बघा, सुधा चारशे पंचेचाळीस पानांचे एक पुस्तक वाचत आहे. आतापर्यंत एकशे सत्तावन्न पानं तिनं वाचून पूर्ण केली, म्हणजे वाचली. दररोज जर ती चोवीस पानं वाचत असेल तर संपूर्ण पुस्तक वाचून पूर्ण करण्यास तिला किती वेळ लागेल? असा डिफॉल्टर म्हणजे मनामध्ये गोंधळ निर्माण कर करणारा प्रश्न. प्रश्नामध्ये असलेली चूक काय? संपूर्ण पुस्तक वाचून पूर्ण करण्यास. आणि पहिल्या ओळीत म्हणते की तिनं एकशे सत्तावन्न पानं वाचून पूर्ण केली. इथं संपूर्ण पुस्तक वाचून पूर्ण करण्यास, मग इथं एक तर आणखी किती वेळ लागेल असा तरी शब्दप्रयोग हवा होता, किंवा उर्वरित पुस्तक वाचून पूर्ण करण्यास तिला किती वेळ लागेल असा तरी शब्दप्रयोग हवा होता. तिने एकशे सत्तावन्न पानं वाचली असं गणित म्हणते म्हणून म्हणतो. लक्ष द्या, पुस्तकाचे पाने किती हो? चारशे पंचेचाळीस. आता तिनं वाचलेले, वाचून पूर्ण केलेले पानं एकशे सत्तावन्न, वजाबाकी पंधरातून सात गेले आठ, लक्ष द्या, देऊन टाका. चौदातून सहा गेले आठ, देऊन टाका. म्हणजे हे एवढं पानं वाचायचे राहिले, पानं वाचायचे शिल्लक. करायचं काय? एक साधी गोष्ट आहे लेकरांनो, या दोनशे अठ्ठ्याऐंशी ला वाचायचे राहिलेल्या पानाला तिची पानं वाचण्याची क्षमता दररोजची किती आहे? चोवीस पानं ती दररोज वाचते. जर ती दररोज चोवीस पानं वाचत असेल म्हणजे तिची दररोज पुस्तकातील पानं वाचण्याची क्षमता आहे चोवीस. चोवीस न भागायचं, हा भाग जातो बारानं. बारा दिवस हे या प्रश्नाचं उत्तर येते. प्रश्नामध्ये हवे असलेले शब्दप्रयोग उर्वरित पुस्तक वाचण्यासाठी किती तिला दिवस लागतील अशी शब्दरचना हवी होती, किंवा आणखी किती वेळ लागेल. इथं आणखी एक शब्द तरी हवा होता. ही स्पर्धा परीक्षा आहे, जागे व्हा. ओके, प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर बारा दिवस पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, पुस्तक पानं ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.